बहुचर्चित reality show Bigg Boss Marathi कोरोनानंतर 2 वर्षांनी चाहत्यांच्या भेटीला येत आहे. त्यामुळे बिग बॉस मराठीच्या सीझन 3 मध्ये कोण स्पर्धक असणार, त्याचबरोबर बिग बॉसचं नवं घर कसं असणार या गोष्टी जाणून घेण्याची सर्वांनाच उत्कंठा लागली आहे. नुकतेच बिग बॉस सीझन 3च्या घराचे इनसाइड फोटो पहिल्यांदाच समोर आले आहेत. त्यामुळे स्पर्धकांना आपलंसं वाटावं यासाठी बिग बॉस सीझन 3 मध्ये घराला मराठमोळा टच देण्यात आला आहे. यावर्षीची थीम देखील मराठमोळी आहे, त्यामुळे लोकांना याबद्दल आणखीनच कुतूहल निर्माण झालं आहे. या फोटोमध्ये एक जेल अर्थातच कैदखाना आहे. स्पर्धकांना झोपण्यासाठीची व्यवस्था, किचन देखील अत्यंत खास आहे. स्टोर रूम, सिटिंग एरिया आणि एक काचबंद रूम, त्यामध्ये सुंदर असं बेड आणि झोपण्याची व्यवस्था, हे काहीतरी खास असणार हे नक्की. बैठक व्यवस्थेमध्ये पारंपरिक टच असणारे शोपीस आणि झुंबर लावण्यात आले आहेत. अशा प्रकारे बिग बॉसच्या या सीझनची खास व्यवस्था करण्यात आली आहे.